नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त मजेत ना? सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. सकाळचे 6:30 वाजून गेलेले आहेत. माझी मुलगी पण ऑफिसला गेली आहे आणि इथे मी चहा ठेवली आहे. इथे चहाला उकळी आलेली आहे. आता मंडळी या कोरी चहा प्यायला, कोरी चहा घेते. चहा प्यायला छान वाटतं, थंड थंड वातावरण एकदम. आणि रात्र्यांचा पाठीमागे खूप आवाज येतोय, पक्ष्यांचा पण आवाज येतोय. त्या आवाजाचा आनंद घ्या, निसर्गाचा वाटतं. कोरी चहा, त्याच्यात थोडंसं लिंबू पिळलं मी, पोटाला बरं वाटतं जरा सकाळी सकाळी. हिरवगार परिसर आणि त्याच्यामध्ये बसून असं चहा अंगणामध्ये खूप छान वाटतं. येणार आणि राऊंड मारायला जाणार. ते वरती पक्षी आहे ना, असे लाईनीत एकसारखा थवा चाललाय. हे बघा कसे झोपले आहेत माऊ. हातरून काय मी काढलं नाही आहे, झोपून दे म्हटलं, झोपले आहेत ते. हे बघा पसारा तुम्हाला दिसेल, आता सकाळचा पसारा येतो. आणि हे बघा आमचा गबरू, ए गबरू. चला आपण जाऊ चालायला थोडंफार. तर रोज रोज तुम्ही मला काय दाखवते. आज धुकं नाही आहेत, पक्षी बसलेत तारेवरती. उडाला पक्षी उडाला. आज धुकं आहे, कमी आहे धुकं, जास्त नाही आहे. आणि तुळशीचं रोपटं बघा किती सुंदर आहे. खूप खूप इथे तुळशी आहेत. हे बाजूवाल्यांचं आहे, बंदच असतं घर. आणि हे संरक्षण करतात त्यांच्या घराचं आहे ना. ऐ झोपा गारटलात तर तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे हळदीची पानं आणि त्याला खूप सुंदर असं फूल आलंय, बघू शकता. खूप सुंदर फूल आलंय, इतकं सुंदर बघा, खूपच सुंदर आहे. आणि खूप दिवस झाले या फुलाला तसंच आहे ते. आणि केवढी मोठी हळदीची पानं आहेत. आणि हे बघ कृष्णकमळाचं झालं वेळ आहे, कृष्णकमलची वेळ आहे, वेल. आणि त्याला खूप सारे कळ्या पण आल्या आहेत, तुम्हाला दिसणार नाहीत. हे बघा अशी कळी असते, फुलं फुलल्यावर दाखवेन तुम्हाला. खूप कळ्या आल्यात आतमध्ये. पारिजात किती सुंदर फुलं आहे, लगेच हात लागला तरी गळून जातात. आणि हे आहे गोकर्णीचं फुल.
एवढी अशी फुलं मी घेतली. खूप आहेत फुलं आणि मी काही प्लेट वगैरे आणली नाही. हे गेट कीपर आहेत, वॉचमॅन, वॉचमॅन, ओ वॉचमॅन, वॉचमॅन की ड्युटी करते हे लोक. <laughs> तर मंडळी, हे बघा, खूप सुंदर असं झाड दिसलं मला. त्या झाडाचं नाव काय मला माहीत नाही. ते अननसाच्या झाडासारखं दिसतंय, पण अननसाचं झाड नाही आहे. पण त्याला हात लावला ना, पूर्ण काटे काटे लागतात. खूप सुंदर असं वाढलं आहे बघा, दिसायला किती सुंदर दिसतंय, झुपकेदार. आणि कसली फळं आहेत माहीत नाही, ही कसली फळं आहेत, ती वेलीला आली आहेत माहीत नाही. बघा मंडळी, मला काय दिसलं आहे, गोकर्णीची फुलं आहेत, पण ती व्हाईट कलरची आहेत. खूप फुलली आहेत, खूप फुलली आहेत. बघून खूप बरं वाटतं, आनंद झाला मला. बघू शकता कसं बहरलेलं आहे झाड. हा हा, ह्याच्यातली मी 2-3 आणि खूप सुंदर अशी फुलं मिळालेत मला, बघू शकता, वेगवेगळ्या प्रकारची आहेत. मंडळी, तर मी आता चालली आहे बाजारात. नाश्ता वगैरे झाला, काम सर्व बाकी आहे, कचरा वगैरे फक्त काढला आणि चालली आहे बाजारात. तर काय घ्यायचं आहे ते घेतल्यानंतर तुमच्याशी शेअर करेन. इथे काही जवळपास नसल्यामुळे ना रोज बाजारात जावं लागतं. आणि मेन म्हणजे माझ्या माऊंसाठी मच्छी लागते, बुबूसाठी पण लागते, तर ते आणायला जावंच लागतं. आणि आणून ठेवायचं फ्रीजमध्ये म्हटलं तर इथे लाईट पण जाते अधूनमधून, त्याच्यामुळे आणून तर ठेवू शकत नाही. तर त्याच्यामुळे मला रोज बाजारात जावं लागतं. आणि बाजारात गेलं ना की 1-2 तास जातात आणि मग काम राहतं. आणि तब्येत म्हणाल तर अशी प्रॉपर बरं नाही वाटत मला. माझं वजन पण 2 किलो कमी झालं आहे. म्हणजे डोळे बिळे सगळे म्हणजे खूप डॅमेज झालं आहे सगळं माझं, कारण का धावपळच मला खूप झाली होती शिफ्टिंगच्या वेळेला. हां, म्हणजे खूप काम पडलं मला एकटीला. तर बघू, आज सर्व पितृ अमावस्या आहे, असं वाटतं कोणातरी जेवायला वगैरे द्यावं तसं, तर मी असा विचार करते. पण माझं आता माणसाला कोणाला जेवायला बोलवलं तर वेळेवर जेवण तर द्यायला पाहिजे ना. तर आता बघा, चालते वेळी ना मला दम लागतो, म्हणजे असं ताकदच नाही आहे. असं कोणातरी गरिबाला जेवायला बोलवायचं असं मी विचार करते. बघू, जसं जमेल तसं करेन आणि झालं तर कोणाला तरी बोलवेन. आहेत एक काकी आहेत आणि एक मुलगी पण आहे, तर तिला बोलवते. चला मग. तर मंडळी, हे बघा, मी मच्छी घेऊन आली आहे बाजारातून. माऊंसाठी मांदेली आणली, ते स्वच्छ धुतले. आता याला मीठ सगळं लावते, आलं लसणाची पेस्ट, मीठ आणि आगूळ. तर बांगड्याला मी आलं लसूण पेस्ट, मीठ, हळद आणि आगूळ लावून ठेवलं आहे.
आणि सगळ्यात लास्टला करणार आहे. आता हे मी ठेवून देते थोडा वेळ फ्रीजमध्ये. डाळ भाताचा कुकर लावला आहे आणि इथे आता मी बटाटे उकडत टाकते. आता पिवळ्या बटाट्याची भाजी बनवते. तर कढीपत्ता टाकला, राई टाकली, आलं लसूण आणि मिरची जरा ठेचून टाकली. तर ह्याची पूर्ण रेसिपी काय मी टाकणार नाही आहे, कारण का ह्याची रेसिपी पूर्ण मी टाकली आहे बटाट्याची पिवळी भाजी माझ्या चॅनलवरती आहे. ठीक आहे. आता कांदा टाकते. कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा. आता हिंग हळद टाकायची, बटाटे टाकायचे, झालं काम. त्याची भाजी मी टाकली फोडणीला. आता बघूया जरा जराशी वाफ घेते म्हटलं. हां हां, खूप सुंदर असं सुगंध सुटला आहे. आलं लसूण आणि मिरची अशी ठेचून टाकली ना की त्याचा खूप सुंदर असं त्यात कोथिंबीर टाकून देते, आपली भाजी रेडी. हे बघा अशी आपली भाजी रेडी झाली आहे. चला तर मग, तरी बघा इथे डाळ तयार झाली आहे आपली तिखट. वरण नाही केलं कारण का कालच वरण खाल्लं होतं, त्याच्यामुळे आता तिखटच बनवली, आंबट तिखट कोकम टाकून. आता पीठ मळलं आहे, पुऱ्या करून घेते पटकन. तर हे बघा पुऱ्या केल्या आहेत, थोड्याशाच केल्या आहेत, अजून करायच्या आहेत. मी म्हटलं आधी ह्यांना दाखवते वाडी कावळ्याला आणि गायचा नैवेद्य काढते आणि मग हे करते, काय ते करते. आणि आता मच्छी फ्राय करून घेते. त्या काकींना बोलवलं आहे एका, पण त्या का अजून आलेल्या नाही. मी त्यांना फोन करायचा म्हटलं त्यांच्याकडे फोन पण नाही आहे. शेजाऱ्यांना मी फोन केला होता तर ते म्हणाले सांगते म्हणून निरोप. तर काय मला कळत नाही, 2 वाजले अजून तरी काय आल्या नाहीत. बघू आल्या तर ठीक आहे. आता काय आपण बोलवण्याचं कर्तव्य केलं कारण. तर गाईसाठी मी हे पान काढलं आहे गाईसाठी. काल काय झालं, कालचा व्हिडिओचा शेवट करायलाच नाही झाला. ही दुसऱ्या दिवशी सकाळ आहे. जेवण बनवलं आणि ते पण दाखवायचं राहून गेलं, कारण का ज्या काकींना मी जेवायला बोलवलं ना ते आल्या, म्हणजे 3 वाजून गेले होते, त्यांची वाट बघत होती आणि उशीरच झाला आणि त्याच्यामध्ये विसरूनच गेले शूट करायला. मग ते आल्या, त्यांना जेवायला वगैरे दिलं, मग त्या जेवल्या वगैरे, ते मग 4 वाजले, 4 वाजूनच गेले होते आणि मग शूट करायचं राहूनच गेलो आणि मी पण, मला पण थकवा आलेला, त्याच्यामुळे शूट करायचं राहूनच गेलं. तर असं झालं, काय करणार, कधी कधी असं होतं लक्षात न राहत. आणि ते जेवण पण दाखवायचं राहिलं. आणि मग त्या काकी जेवल्या, खूप खुश झाल्या, त्यांना जेवण पण खूप आवडलं. साधं सिंपल होतं तरी पण त्यांना ते जेवण. तर तब्येत म्हणाल तर थोडीफार बरी आहे आणि चेहरा बिरा माझा एकदम खूप थकवा झाला आहे, थकवा खूपच येतो आहे.
तरी ठीक आहे, पहिल्यापेक्षा थोडी बरी आहे. थोडंसं दुपारी जेवण गेलं, पण जेवल्यानंतर पण ॲसिडिटीचा भयंकर त्रास होतो. औषध तर चालू आहे आणि मी चालत असते, असं आराम पण करत. एवढी ॲसिडिटी का होते मलाच माहीत नाही. आणि ॲसिडिटी झाली की पूर्ण शरीरावर परिणाम होतो खरंच. कोणाला औषध काय माहिती असेल तर सांगा, नाहीतर मी बरंचसं घरगुती पण औषध केलं आहे आणि आता डॉक्टरचं पण चालू आहे असो. आणि इकडचं वातावरण इतकं सुंदर आहे, ॲसिडिटी का होते? व्हायला नाही पाहिजे ना ॲसिडिटी मला. तर असं सगळं आहे. तर तुम्हाला मी झरा दाखवते, झऱ्याचं पाणी दाखवते. आता रोज रोज दाखवायचं, तेच तेच बघायला लोकं कंटाळतात, पण जे आहे नॅचरल ते आहे ते दाखवते, आहे की नाही. तर हे बघा झऱ्याचं पाणी किती वाढलं आहे. जास्वंदीला बघा खूप फुलं आली आहेत आणि गावठी जास्वंद आहे.